या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल कुरुंद्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ टोकाई मातेचं मंदिर. तर आता आम्ही प्रस्थान करतोय टोकाई मातेच्या गडाकडे. या व्हिडिओमध्ये टोकाई मातेच्या गडाविषयी पूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे, कसं आहे काय नाही, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत आता टोकाई मातेच्या तर फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहोत टोकाई मातेच्या मंदिराजवळ आणि हे पाठीमागे बघू शकता, वर जाण्यासाठी पायऱ्या बघायला मिळतात आपल्याला.
मंदिरात. मोटरसायकल पलीकडच्या
मोटरसायकल पण वरी जाते, पण आम्ही पायानं जाण्याचा रस्ता निवडलेला आहे, जेणेकरून पायानं जाताना थोडंफार बघता येईल निसर्ग इथला बाजूचा.
मंदिरातले लोक.
तर आता खाली गाडी सोडलेली आहे आणि निघालेलो आहोत पायानं वरती. वर जाताना आपल्याला बाजूने इकडे झाडं बघायला मिळतात अशा प्रकारे आणि ह्या पायऱ्या केलेल्या आहेत. वर आल्याच्या नंतर पूर्ण आपल्याला व्ह्यू तिकडे बघायला मिळतो. ते तिकडे डोंगर दिसायला येतं. ब्लॉगिंग.
प्रदीप भाऊची सध्या ब्लॉगिंग चालू आहे.
वर जाताना आपल्याला इथं बसण्यासाठी ठिकाण केलेलं आहे, ते बघू शकता. अशा प्रकारे निवांत एकदम बसता येते आपल्याला इथं खाली. आज आम्ही पोहोचलेलो आहोत टोकाई मातेच्या गडावरती आणि आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण टोकाई मातेचा गड मी दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण आलेलो आहोत गडावरील नॅचरल गोष्टीनं बनवलेल्या गणपतीजवळ. तर हा गणपती जो बघताय तुम्ही, तर हा गणपती मित्रांनो हा गणपती पूर्ण नारळाच्या झाडापासून बनवलेला आहे. बघू शकता तुम्ही, नारळ वापरलेला आहे त्याच्यामध्ये, नारळाच्या फांद्या वापरलेल्या आहेत आणि पूर्ण एकही आर्टिफिशियल असं पदार्थ किंवा माती वगैरे असं काही वापरलेलं नाही, जे आपले नॉर्मल आपण गणपती बघत असतो. दरवर्षी या ठिकाणावरती अशा प्रकारचा नॅचरली गणपतीची मूर्ती मांडण्यात येते. तर मी बऱ्याच ठिकाणी फिरलो मित्रांनो, तिथं म्हणजे सगळीकडे आर्टिफिशियल जे बनवलेले गणपती असतात तेच बघितले मी. तर पहिली वेळेस आता इथं आल्याच्या नंतर आपण हा गणपती बघतोय, कशा प्रकारे तयार केलेला आहे ते तुम्ही बघू शकता पूर्ण प्रॉपर. अतिशय सुंदर अशी गणेश मूर्ती तुम्ही बघू शकता, कशा प्रकारे कलाकृती केलेली आहे गणेशच्या मूर्ती तयार करण्यासाठी पूर्ण नारळाची फांदी वगैरे वापरून. सर्वप्रथम घेऊयात आता बाप्पाचं दर्शन आणि बाप्पाचं दर्शन घेतल्याच्या नंतर पूर्ण तुम्हाला टोकाई मातेचं मंदिर दाखवतो कशा प्रकारे आहे बांधकाम. मी पहिली वेळेस आल्यामुळं तुम्हाला आता पूर्ण डिटेलमध्ये एक व्लॉग बनवून टाकावं म्हणलं, जेणेकरून तुम्हाला व्लॉगमध्ये बघता येईल आणि माहिती पूर्ण जाणून घेता येईल. टोकाईगड टोकाई देवीच्या नावानं प्रसन्न आहे आणि या गडावरील पूर्ण निसर्गरम्य वातावरण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर आता आपण घेऊयात टोकाई मातेचं दर्शन. समोर बघू शकता टोकाई माता देवस्थान कुरुंदा, तालुका वसमत या ठिकाणी हे मंदिर वसलेलं आहे पूर्ण डोंगरावरती. देवीचं मंदिर हे शिवकालीन आहे हे आम्ही विचारल्याच्या नंतर आम्हाला कळालं.
मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत आता टोकाई मातेच्या बारवपाशी. बघू शकता, ही टोकाई मातेची बारव आहे. गडावर आल्याच्या नंतर आपल्याला इकडल्या साईडला, मंदिराच्या उजव्या साईडला ही बारव बघायला मिळते. तिथून घ्या. मंदिराच्या बाजूला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे या इकडं. आणि थोडंफार आम्हाला झाडं बघायला मिळले, ते बघितले आम्ही आता. गडावरचं वातावरण जे आहे ते एकदम निसर्गरम्य वातावरण बघायला मिळते आपल्याला. झाडं वगैरे भरपूर आहेत आणि पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे आता एकदम मनमोहक करणारं वातावरण आपल्याला बघायला मिळते इथं. समोर जो बघताय त्या रस्त्यानं आपल्याला वर डायरेक्ट गाडी घेऊन येता येतं. क्रुझर असो किंवा तुमची मोठी गाडी असो, मोटरसायकल असो, इथं डायरेक्ट घेऊन येऊ शकता तुम्ही, पायाने यायची गरज नाही. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत आता मारुती रायाचं दर्शन घेण्यासाठी. हे इकडे पाठीमागे. गडावरती थोडीफार खरेदी करण्यासाठी आपल्याला किंवा प्रसाद घेण्यासाठी दोन दुकानं बघायला मिळतात आणि जागोजागी झाडं लावलेली आहेत जेणेकरून ऑक्सिजन मिळावा. आणि वर आल्याच्या नंतर आपल्याला एकदम निसर्गरम्य असं वातावरण असणारं एक पर्यटन म्हणू शकतो आपण ह्या टोकाई गडाला. समोर बघू शकता झाडं वगैरे आहेत. हे समोर बघू शकता तुम्ही टोकाई गडावर 2021ला तयार केलेला गणपती अशा प्रकारे केला होता. 2022ला हे अशा प्रकारे समोर, 2023ला असा आणि 24ला ते समोर जे बघताय तुम्ही तो गणपती आहे. तर मित्रांनो, फायनली आता दर्शन वगैरे करून झालेलं आहे आणि दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही निघालेलो आहोत आता घरला. हा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच प्रकारचे ब्लॉग आपल्याला चॅनलवरती बघायला मिळतील.